मुलांनो, आजचा आपला नवा दिवस, नवी बोधकथा. या आजच्या दिवशी जी बोधकथा सांगणार आहे त्या कथेचं नाव आहे संस्कारी घोडा. एक राजा होता. त्या राजाकडं एक सुंदर अशी घोडी होती, जी घोडी राजाला अनेक युद्धामध्ये जिने मदत केली होती, ज्या घोडीवरती बसून राजा युद्ध करायचा, अशी एक सुंदर अशी देखणी घोडी त्या राजाकडे होती. काही ठराविक काळानंतर त्या घोडीला एक पिल्लू झालं, सुंदर असं पिल्लू झालं. आणि ते घोडं आता मोठं झालं होतं आणि मग तो त्या घोडीचं पिल्लू असणारा तो आता मोठा घोडा तयार झालेला होता. आणि राजा त्या घोड्याला आता युद्धामध्ये स्वतः वापरू लागला होता. घोड्याचं पिल्लू मोठं झाल्यानंतर जो घोडा तयार झाला त्या घोड्याचा एक डोळा हेकणा होता, तिरपा होता. सर्वांगण सुंदर असणाऱ्या पिल्लाचा एक डोळा हेकणा होता. त्याला नेहमी मनामध्ये खंत होती की माझा हा डोळा जर चांगला असता तर किती बरं झालं असतं. म्हणून त्याने एक दिवस सहज आपल्या आईला विचारलं, आई मी एवढा सुंदर आहे पण माझा डोळा असा हेकणा का झालाय ग? आई सांगायला, अरे एक वेळ काय झालं, राजानं युद्धामध्ये जात असताना माझ्या डोळ्यावरती एक राजाचा चापकाचा फटका लागला आणि माझा तो डोळा निकामी झाला. ज्यावेळेस मी गरोदर होते, त्यामुळे तुझा जन्म होताना तुझा पण डोळा तो तसाच झाला. त्या घोडीच्या पिल्ल्याला म्हणजे त्या घोड्याला राग आला राजाचा आणि तो ते पिल्लू तो घोडा म्हणाला, आई या राजाचा बदला मी एक ना एक दिवस घेणार. घोडी म्हणाली, नाही रे बाबा, ज्या राजानं आपल्याला लहानाचं मोठं केलं, इतकं आपल्याला जपलं, खाऊ घालतोय, पिऊ घालतोय, आपण तसं करायचं नाही हा. त्या पिल्लाच्या मनामध्ये राजाविषयी राग निर्माण झाला. त्यानं ठरवलं की नाही, राजाला एक वेळेस अक्कल अद्दल शिकवायची, अद्दल घडवायची. असंच मग एका युद्धामध्ये राजानं तो घोडा घेतला आणि राजा युद्धावरती गेला. घनघोर अशी लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये राजा जखमी झाला. जखमी अवस्थेमध्ये राजा खाली पडला. खाली पडल्यानंतर जर तो घोडा त्या राजाला तिथं जर सोडून आला असता तर तो एक तर विरोधी सैन्याच्या तावडीमध्ये सापडला असता, नसता मारला गेला असता. पण घोड्यानं राजाला उचललं, आपल्या पाठीवरती घेतलं आणि आपल्या राज्याकडे धावू लागला आणि राजाला राजवाड्यामध्ये सुखरूप त्यानं पोच केलं. राजावरती वैद्यांना वगैरे उपचार केले, राजा तंदुरुस्त झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी घोडा आपल्या आईला म्हणाला, आई काल खूप संधी आली होती ग राजाकडून बदला घ्यायची, पण त्यावेळी माझ्या मनामध्ये असा काही विचारच आला नाही की राजाचा बदला घ्यावा म्हणून. असं का बरं झालं असेल? त्यावरती ती घोडी हसली. त्या घोड्याची आई असणारी ती हसली आणि म्हणाली, बाळा, गद्दारी लाचारी ही रक्तामध्ये असेल तरच घडते, संस्कारामध्ये असेल तरच घडते. अरे तू माझ्या संस्कारामध्ये वाढलायस, त्यामुळं तू जे म्हणतोय ते घडलं नाही. खरं आहे हे. आपल्या कुटुंबामध्ये जे मूल्य असतात ना, ते आपल्यावर खोलवर रुजलेले असतात. पालकामध्ये जे मूल्य आहेत, चांगल्या बाबी आहेत, ते आपल्या मुलामध्ये उतरतात. म्हणून सर्व पालकांना विनंती आहे की आपलं आपण जे आचरण आहे हे आदर्श ठेवलं पाहिजे. आपल्या कृतींना आपण योग्य आणि चांगली दिशा दिली पाहिजे आणि ह्या योग्य कृती आपल्या जीवनाचं प्रारब्ध ठरवतात. म्हणूनच तर आपले जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. धन्यवाद.